येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करा, लाईक्स करा. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. सगळ्यात मोठं आज तुम्ही स्वागत करतोय एका पोराचं, त्याचं नाव आहे यचम नावाचं. ओके, तुम्हाला माहित आहे का रे, हे यचम आपल्याला चालतं युट्यूबमध्ये विचार सर, तुम्हाला माहित आहे का, आठवतं का W C D W C D W C D W C D लिहून पाठवत होतो आपल्याला, बरोबर आहे? लय मोठा फॅन होता तो डब्ल्यू सी डीचा, बरोबर आहे. तर अशा पोरांचं भवितव्य लक्षात ठेवता, अशा पोरांचं ते जे will power लक्षात ठेवता की एवढे पोरं डब्ल्यू सी डी वरती डिपेंडन्सी झालेली होती त्यांची, तर या डिपेंडन्सीचं एक सरकारने विचार केला आणि मग का नाही बा ह्या पोरायचं आता आपल्याला लक्षात घ्या लागेल काही ना काही. Yes, very good morning. Okay, आज आपण थोडेसे खुश आहे, सगळेजण खुश असतील. ओके, सगळ्यात मोठी अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे. पण एक प्रश्न अजूनही आहे की खरंच चौदा, पंधरा आणि सोळाला तुमचा खरंच पेपर होणार आहे का? W C D re exam चौदा, पंधरा, सोळाला होणार आहे का? तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही आपला व्हिडिओ एंड करा तर तुम्हाला पूर्ण क्लिअर आयडिया येऊन जाणार की खरंच होणार आहे की खरंच होणार नाही आहे, what ever जे असेल ते होऊन जाणार. ओके, मल्टिपल क्वेश्चन्स आपले आहे की T C S ion digital zone वरतीच पेपर घेणार आहे का, याचंही उत्तर तुम्हाला आता यावेळेस भेटणार आहे. ओके, तर मोठ्या प्रमाणात शेअर करा आपल्या व्हिडिओला, लाईक्स तर तुम्ही करतातच. ओके बे, लाईक्स कुठं करता बे तुम्ही? सहासष्टच लाईक आहे अडीचशे पुट्टे आहे ना भेंडी हो, लाईक्सचा कॉलम मोठा पटकन. ओके, आता आता हे जो असू द्या, हे अपडेट आता आता येऊन राहिलं आपल्यापाशी. तुम्हाला काल रात्रीपासून अपडेट भेटला आणि तुम्ही मला व्हॉट्सअपवर मारता ते अपडेट, सेम अपडेट, आणि सांगा सर होईन का? अबे तुम्ही माझ्या आधीची व्हिडिओ कधी पाहणार आहे? त्या आधीच्या व्हिडिओत मी काय सांगितलं होतं नाही मी तुम्हाला का जर सरकार जाहिराती काढतील तर त्या जाहिराती काढतील जूनच्या लास्ट वीक मध्ये, बरोबर आहे, किंवा जुलैच्या फर्स्ट वीक मध्ये. पण मी तुम्हाला बोललो होतो की ज्या पेंडिंग एक्झाम आहे त्याचा मुहूर्त जुलैमध्ये होतील. मी तुम्हाला काय बोललो होतो, एक व्हिडिओ मी घेतला होता, त्यावेळेस मी सांगितलं होतं की पेपर कोणत्या महिन्यात झाला पाहिजे तुम्ही सांगा. ओके, मी तुम्हाला फेवरेबल सांगितलं की जुलै महिन्यात पेपर होणार. ओके, आणि डब्ल्यू सी डी ची री एक्झामची डेट देखील जुलै महिन्यातच आलेली आहे. ओके, जुलै महिन्यात आता सरकार खरंच पेपर घेणार का? ओके, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, याचं उत्तर लगेच आपल्याला भेटणार आहे. खाली टेन्शन घेता तुम्ही, चालते. ओके, तर व्हिडिओला शेअर करा आणि आपण जाऊया आपल्या व्हिडिओला स्टार्ट करू. ओके, स्ट्रॅटेजी वगैरे काय असायला पाहिजे हे सगळ्या गोष्टी मी आज एक्सप्लेन करणार आहे.
कारण की दिवस लय कमी आहे पोट्ट्यो, दिवस लय कमी आहे. आता माहिती आहे का तुम्ही काय करा, पुरं असं म्हणजे असं स्वतःले पहिले गोष्ट तर नॉर्मल व्हा, नॉर्मल व्हा, ठीक आहे. चला ठीक आहे, या टॉपिकवर आपण थोड्या वेळात बोलू ज्यावेळेस आपल्याला क्लिअर आयडिया भेटेल, बरोबर आहे ना. पहिले तुम्हाला क्लिअर आयडिया देऊन देतो. हा, हे याच्या डबल पेटलर हे पोट्टो W C D W C D W C D W C D चौदा पंधरा सोळा फिक्स मिनिस्टर, ओके चालते पाहूया. ओके, डब्ल्यू सी डी परीक्षा लवकरच, किती लवकरच? ओके, तर माननीय आपले संजय राठोड साहेब जे आहे, ओके, जे डब्ल्यू सी डी चे, ओके, मृदा व जलसंधारण विभागाचे जे मिनिस्टर आहे, त्यांचं ट्विट पहा आता, म्हणजे हे ज्यावेळेस व्हिडिओ घ्यायच्या आधी म्हणजे जवळपास नऊ वाजून अठ्ठावन्न, नऊ वाजून अठ्ठावन्न एकोणसाठ मिनिटाला ट्विट आहे त्यांचं. ओके, म्हणजे तीस मिनिटं आधीचं ट्विट आहे, फ्रेश एकदम. जलसंधारण विभागाची सहाशे सत्तर जागेंसाठीची अधिकारी गट ब पदांची फेर परीक्षा म्हणजे री एक्झाम दिनांक चौदा पंधरा सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी टीसीएस कंपनीच्या दहा अधिकृ अधिकृत केंद्रावरच घेण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री बैठक घेऊन घेतला आहे. बैठकीत परीक्षा पारदर्शक होण्यासाठी टीसीएस विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. अर्थ काय आहे पहा, दोन्ही क्वेश्चन आपले सॉल्व्ह झाले. सगळ्यात पहिले तर काय म्हणते, तुमची डब्ल्यूसीडी ची री एक्झाम फिक्स होणार. कधी होणार? चौदा पंधरा सोळा जुलैलाच ही तुमची एक्झाम कंडक्ट केल्या जाणार आहे. आणि सगळ्यात मेन, ओके, टीसीएसच्या सेंटरवरतीच तुमचे पेपर होणार आहे, बाकी ऐर गैर कोणतं सेंटर घेतल्या जाणार नाही. जमला कार्यक्रम. ओके, आपण सुरुवातीपासून म्हणतो होतो, आपल्या सुरुवातीपासून ज्यावेळेस आपण हे आंदोलन वगैरे केले होते, लढा वगैरे केला होता, फेर एक्झाम घ्या, फेर परीक्षा घ्या, री एक्झाम घ्या, पण टीसीएसच्या सेंटरवर पेपर झाले पाहिजे, हे विद्यार्थ्यांची आणि माझी आधीपासून मागणी होती, बरोबर आहे. आणि या मागणींना शेवटी आता ओके यश मिळालेलं आहे आणि तुमची परीक्षा टीसीएस सेंटरवरच होणार आहे. आणि सोबतच पारदर्शक, आता काही चालणार नाही, कारण की विद्यार्थ्यांचा पॉवर मी तुम्हाला सांगितलं होतं, चांगला कळलाय सगळ्याले, कसा कडकडते विद्यार्थी तसा बडबडते बिलकुल मग. ओके, तर हे पारदर्शक पद्धतीने पेपर होणार आहे. चौदा पंधरा सोळा, आजची तारीख किती आहे पोट्टे? आजची तारीख आहे बावीस. किती तारीख आहे? बावीस आठ, म्हणजे हा महिना संपला आणि पुढचे पंधरा. ओके, नियोजन जर तुम्ही इफेक्टिव्ह जर डेज पकडले तर बावीस दिवस तुमच्याकडे आहे. बावीस दिवसात काय करायचं करा, बावीस दिवसात तुम्हाला काय करायचं आहे करा, पण बावीस दिवसात तुम्हाला डब्ल्यूसीडी ची एक्झाम द्यायची आहे. आणि जागाही काही मामूली नाही आहे, जागा किती आहे? सहाशे सत्तर जागा आहे. ओके, सगळ्यात चांगली न्यूज आहे या गोष्टी, यासाठी मी म्हणतोय कारण की ज्यावेळेस हे एक्झाम होतील, ओके, सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत याचे जॉईनिंग पण होऊन जातील, कारण की परत इकडे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये ऑक्टोबर मध्ये आचारसंहिता आहे की नाही. ओके, तर काय होतील, याची एक्झाम घेतली चौदा पंधरा जुलैमध्ये का ऑगस्टच्या एंड पर्यंत किंवा सप्टेंबरच्या फिक्स मध्ये याची जॉईनिंग झाली का आपल्या बीएमसी, आपल्या डब्ल्यू आर डी, आपल्या टीपीए मधून सहाशे सत्तर पोरं कॉम्पिटिशन कमी होईल. जे पोरं मे बी मी बोललो होतो की असं तरी झालं पाहिजे. आणि याच मी तुम्हाला मागे सांगितलं होतं, याच ट्रॅकवरती सरकार काम करत आहे की तुम्ही जाहिराती काढा, नवीन जाहिराती पब्लिश करा, पण त्यांचे पेपर कधी घ्या, ज्यावेळेस या पेंडिंग एक्झामचे सगळे पेपर होऊन जातील. चांगली गोष्ट आहे, भरपूर कॉम्पिटिशन कमी होतील, बरोबर आहे. मजा काय का पीएमसीचे पेपर आहे, सिडकोचे पेपर आहे, अजूनही हे सगळ्यांचे पेपर आधी होतील आणि त्याच्यानंतरच तुमची टीपीएची एक्झाम होतील, त्याच्यानंतर तुमची बीएमसीची एक्झाम होतील. पण या जाहिराती मात्र पहिलेच निघतील. जसे आपण सांगितलंय बीएमसीची आणि टीपीएची जाहिरात जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये येणार आहे. जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये बीएमसी आणि टीपीएची जाहिरात आहे. ओके, मग आता ते तर आपण बघू, ज्या जाहिराती त्याचा फॉर्म तर तुम्ही भरणारच आहे, पण आता तुम्हाला बावीस दिवसात पेपर द्यायचा आहे डब्ल्यूसीडीचा, वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंटचा पेपर तुम्हाला द्यायचा आहे. ज्या पोरांनी मागं दिलाय पेपर कोण घेणार आहे, टीसीएसच पेपर घेणार आहे. ज्या पोरांनी डब्ल्यूसीडीचा पहिला पेपर दिला होता त्याला माहित होता पेपर कसा होता, पेपर खूप इझी होता. भरपूर पोट्ट्यांचे मॅसेज आले होते का सर आता काही काही पोट्ट्याला तर सवय राहते, एक्झाम मुद्दाहून कॅन्सल झाली का म्हणते अरे चायला माझ्या तर सिलेक्शन होणारच होतं, बरोबर आहे, सिलेक्शन होणार ते बदमाश मास्तर राहिले का त्याने कॅन्सल केली, बरोबर आहे. असं अबे पोट्या, ओके, याच्या आधीचे जेडीपीचाही पेपर सोपा होता, याच्या आधीचा पीडब्ल्यूडीचाही पेपर सोपा होता, तो कोणी झाला. ओके, ज्यावेळेस एक्झाम कॅन्सल होते अशा गोष्टी ऐकायला येतात. ओके, पण आता मग सेम पॅटर्ननी पॅटर्न एक्झाम पॅटर्न चेंज होणार नाही, एक्झाम पॅटर्न जो ऍज it is होता तोच राहणार आहे. पण मला असं वाटते एमपीएससी मध्ये पण दोन हजार अठरा एकोणीसला असाच एक हादसा झाला होता, तेराला दोन हजार सॉरी दोन हजार तेराला री एक्झामचं ज्यावेळेस शेड्यूल आलं होतं तो पेपर थोडा टफ काढण्यात आला होता, थोडा टफ काढण्यात आला होता. पण तुम्ही घाबरायची कारण नाही, जोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे यकी पोट्टो घाबरणार आहे का, यकी पोट्टो घाबरणार नाही. पुरी तुमची प्रॅक्टिस डब्ल्यूसीडीची लावतो इथं युट्यूबवर, काही पैसा नाही पैसा नाही. ओके, पुरी डब्ल्यूसीडीची रिव्हिजन तुमची लावतो इथं युट्यूबवर, एक एक सब्जेक्टची लावू, तुम्ही घाबरू नका, बरोबर आहे. कारण की तुम्ही लई मोठा लढा दिला होता हे एक्झाम घेण्यासाठी आणि त्या एवढ्या उन्हात तुम्ही लढा दिला, हे लढा तुमच्या बाजूने याचा निकाल लागला. ओके, पेपर तुमचं म्हणणं होतं की पेपर टीसीएस सेंटरवरच झाले पाहिजे, त्याच्यावरही तुम्ही मान्य झाले, त्याच्यावरही तुम्ही यश घेतलं. आता तुम्हाला लावायची जिम्मेदारी आपली आहे, बरोबर आहे. म्हणून तुमची पुरी रिव्हिजन लावली जाणार, हार्ड असो का काय असो पुरे क्वेश्चन करू आपण त्याच्यात, तुम्ही काय टेन्शन घेता. जुलैमध्ये ओके खूप इझी होता, येस खूप इझी होता. ओके, तर आता तुमचा जुलै महिन्यात पेपर असणार आहे. ओके, तारीख लक्षात ठेवा चौदा पंधरा सोळा. हॉल तिकीट तुमचे सहा जुलैपर्यंत, कधीपर्यंत, सहा जुलैपर्यंत तुमचे हॉल तिकीट तुमच्या मेलवरती येणार. कोणाला हॉल तिकीट येणार, ज्या विद्यार्थ्यांनी डब्ल्यूसीडीचा पहिला फॉर्म भरला होता. काही विद्यार्थ्यांचा डाऊट असेल की सर मी फॉर्म भरला होता डब्ल्यूसीडीचा पण काही कारणास्तव पेपर देऊ शकलो नाही, काही कारणास्तव पेपर देऊ शकलो नाही, तर यस त्याचं देखील हॉल तिकीट येणार रे एक्झामचं. ओके, असं नाही की ज्यांनी पेपर दिला त्यांचं येणार, ज्याही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते त्या सगळ्यांचं हॉल तिकीट रिजनरेट होणार.
ओके, आता तीन दिवस दिले, चौदा पंधरा सोळा, तीन दिवस दिले आहे तुम्हाला. का बरं तीन दिवस दिले आहे? कारण की फक्त दहाच सेंटर, दहाच अधिकृत सेंटर आहे टीसीएसच्या अंडरमध्ये. ओके, तर त्या सेंटरवरती पेपर आहे, क्राऊड मोठा आहे, मल्टिपल पोरांनी फॉर्म भरलेला आहे, तर येस ऑब्व्हियसली याच्यात आपण काय बोलू शकत नाही. ओके, याच्यात आपण काय बोलू शकतो का? याच्यावर आपण काय बोलू शकत नाही, कारण की तीन दिवस लागतीलच. दोन तीन तीन शिफ्टमध्ये जरी पेपर घेतले तरी तीन दिवस लागणार आहे तुम्हाला. ओके, मग आता काउंट मोठा आहे, तुम्ही आपली इच्छा होती टीसीएस सेंटरवरच पेपर झाले पाहिजे, येस ते ऍक्सेप्ट केली, त्याच्यात आपल्याला यश भेटलं. मग आता टीसीएस सेंटरवर ज्यावेळेस पेपर होतील ते शिफ्टमध्ये पेपर होतील. कशात पेपर होतील? शिफ्टमध्ये. आणि शिफ्टमध्ये पेपर होत असते तर मोठ्या प्रमाणात सिलेक्शनमध्ये एक गोष्ट फॅक्टर करते आणि that is your normalisation shift मध्ये. आणि इथं कमी शिफ्ट नाही आहे, जवळपास सहा ते सात शिफ्ट मध्ये तुमचा पेपर घेतला जाईल. मोठा फरक पडणार आहे नॉर्मलायझेशनचा. नॉर्मलायझेशन लई मोठा की रोल घेतला होता, तुम्हाला माहिती आहे ना पीडब्ल्यूडी मध्ये, अबे गपागप मार्क कमी जास्त होऊन राहिले होते. ओके, आता थोडा अभ्यास त्याच्यावरही करावा लागेल नॉर्मलायझेशनच्या पॅटर्नवर. ओके, की नॉर्मलायझेशन ऍक्च्युअली होते कसं, असं नाही आहे ना एखादा पोरग चांगलं शिक पेपर सॉल्व्ह करून बिचार, त्याचा पेपर त्यावेळेसचा सोपी होता म्हणून त्याचे मार्क कमी. अरे पण कोणता डिव्हिएशन फॅक्टर तुम्ही लावताय, कसे काय हे नॉर्मलायझेशन कॅल्क्युलेट होत आहे, हे आपल्याला समजून घ्यायला लागेल ना. नाही तर मग एखादा दुकानदार म्हणते का नाही हे गोष्ट तीनशे तीनशे रुपयाची आहे, तीनशे रुपये किलो, तर घेऊन घ्यायची का? असं असणार आहे का नाही? आपण शिक्षित व्यक्ती आहे, आपण याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. नॉर्मलायझेशनचा फॅक्टर कोणता आहे दाखवा आम्हाला, तेव्हा कुठे नॉर्मलायझेशन आपण मानू ना. एकदम व्हेरिएशन आहे, एकाहत्तरचं पोट एकशे नऊ वर पोचते आणि एकशे तीस वाला पोट एकदम एकोणनव्वद वर पोचते, कसं काय शक्य आहे? एवढा फरक का नाही पडत? ओके, एवढं तुम्ही एक पेपर एकदमच हार्ड बा आणि एकदम सोपा बा आणि एकदम एक पेपर एकदम युपीसी पॅटर्नचा, असं तुम्ही काढत नाही, कारण की सिलेबस सेम आहे. ओके, तर हा फॅक्टर मला असं वाटते खरंच आपण समजून घेतला पाहिजे आणि या फॅक्टरवर देखील मी एक व्हिडिओ घेणार. ओके, की सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने नॉर्मलायझेशन समजून सांगणे पेपरच्या आधी हॉल तिकीट वरती, काय म्हणतो मी, हॉल तिकीट, तुम्हाला माहिती आहे ना हॉल तिकीटवर लई मोठा इन्स्ट्रक्शन येते, बरोबर आहे की नाही? मग त्याच इन्स्ट्रक्शन सोबत एक इन्स्ट्रक्शन नॉर्मलायझेशन दिली तर काय फॉर्म्युला आहे नॉर्मलायझेशनचा? ओके, हे आपण म्हणतो की नॉर्मलायझेशनचे फायदे फॉर्म्युला तर एकच राहते नाही, पेपर टू पेपर चेंज होते नॉर्मलायझेशनचे फॅक्टर, डिव्हिएशन फॅक्टर म्हणते त्याला, कोणता डिव्हिएशन फॅक्टर टाकते हे हॉल तिकीटमध्ये जर यांना सजेस्ट केलं, ओके, तो पोराला तेवढं तर माहिती आहे ना का आपले मार्क काऊन कमी झाले बा, काऊन वाढले बा. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहे, क्लिअर व्हायला पाहिजे. फक्त एकच गोष्ट आता आपली अडलेली आहे, that is normalisation factor. बाकी सगळ्या गोष्टी ओके, मी काय म्हणतो, जे जेव्हा जेव्हा चांगलं चांगलं काम होते तेव्हा तेव्हा लोकांनी अप्रिशिएट केलं पाहिजे आपण, बरोबर की नाही? पटकन त्यांना केलं का नाही? जुलै महिना आपण बोललो तो जुलैमध्ये आहे ना एक्झाम तुमची, अप्रिशिएट करा कामाला, कामाला नेहमी अप्रिशिएट, कोण कोणी असो समोरचा, कोणी असो, दुश्मन असो, मित्र असो, कोणी असो, चांगल्या कामाला नेहमी अप्रिशिएट करायचं. ओके, खूप चांगलं काम केलंय, लवकरात लवकर यांनी एक्झाम आणलेली आहे आणि सांगितलंय की टीसीएस सेंटरवरतीच एक्झाम होणार. तर आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने ओके मी सरकारचे खूप खूप आभार मानतो आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने परीक्षा घेणार, पारदर्शक पद्धतीने परीक्षा घेणार, हेच माझी अपेक्षा असणार आहे. आणि तरच ओके, परत आता मी काय सांगतोय, परत आपल्याकडे एक गोष्ट आता मग सगळ्या विद्यार्थ्यांना सांगायची एक गोष्ट, आणि ती गोष्ट अशी की जसं तुम्ही पहिल्या डब्ल्यूसीडी ला कसं सेंटरवरती एकदम बारकावून लक्ष दिले होते, ओके, ज्यावेळेस तुम्ही सेंटरच्या बाहेर बसतात एकदम बारकावून लक्ष दिले ना, हेच प्रिन्सिपल याही परीक्षेत वापरा. ओके, म्हणजे वापरा म्हणजे काय, पेपर सोडत सोडत लक्ष द्या का, कोण कॉप्या करून आलं असं नाही, आपला पेपर सुरू झाला आपला पेपर सोडवायचा. पण ज्यावेळेस तुम्ही सेंटरला असला, सेंटरवरती बाहेर उभे असतात, त्यावेळेस तिथले एक्झिक्युटिव्ह कसे आहे, ओके, कसा कार्यक्रम सुरू आहे, सीसीटीव्ही बरोबर आहे की नाही आहे, या सगळ्या गोष्टी जर कोण तुम्ही चेक केल्या तर तुमचाच फायदा होणार. ओके, आणि पेपर खरंच पारदर्शक पद्धतीने झाले काय आपल्याला कळणार. अपेक्षित आहे की पारदर्शक पद्धतीने होणार, अपेक्षित आहे आपल्याला की पारदर्शक पद्धतीने होणार आहे. ओके, तर अशा प्रकारचं आहे. चौदा पंधरा सोळाला तुमचा पेपर असणार म्हणजे असणार. चला, तुमचे काही डाऊट्स आहे का? पटापट मला डाऊट सांगा. डाऊट्स आहे का? हा, अटेम्प्ट किती करायचा वगैरे या सगळ्यांचा एक व्हिडिओ आपण घेणार. परत डब्ल्यूसीडी ची आपण स्ट्रॅटेजी बनवणार म्हणजे बनवणार, खतरनाक स्ट्रॅटेजी राहणार डब्ल्यूसीडी ची. आणि तुम्हाला माझ्याकडून काय काय पाहिजे डब्ल्यूसीडी मध्ये पटकन, ओके पटकन सांगा तुम्हाला माझ्याकडून डब्ल्यूसीडी मध्ये काय काय पाहिजे. टेक्निकलचे कोणते सेशन पाहिजे, नॉन टेकचे काय सेशन पाहिजे, आपण सगळे लावू युट्यूब वरती, फक्त डब्ल्यूसीडी पर्यंत बरं. हा, मग आपल्याला टार्गेट काय करायचं आहे, मग डब्ल्यूसीडी एक्झाम झाली का आपलं target change B M C T P A. Okay, सोडायचं नाही यावेळेस की चालेल दोन हजार चोवीस मध्ये नाव आलं पाहिजे म्हणजे आलं पाहिजे, भेंड काही बी असू द्या. ओके, माय बापाचं स्वप्न साकार झालं पाहिजे. आणि त्याच्यातली पहिली हिंट, ओके, स्वप्न साकार करायचं दोन हजार चोवीस हे आपल्या नावाने ओळखलं गेलं पाहिजे. आपल्या परिवारात दोन हजार चोवीस आपल्या नावाने ओळखलं गेलं पाहिजे का दोन हजार चोवीस मध्ये पोट्ट लागलं होतं, अधिकारी बनलं होतं. अबे गट ब म्हणते आले, गट ब चा अधिकारी. जल, तुम्ही जर डब्ल्यूसीडी मध्ये लागले, तुमच्या डेझिग्नेशनचं नाव काय तुम्हाला माहित आहे, जलसंधारण अधिकारी. पीडब्ल्यूडी मध्ये अधिकारी लागते का तुमच्या नावाच्या समोर? डब्ल्यू आर डी मध्ये अधिकारी लागते का? नाही लागत. पॉवरफुल पोस्ट आहे डब्ल्यूसीडी ची. ओके, मिस करू नका, चांगल्या प्रकारे तगडून मेहनत करा. बावीस दिवस तुमच्याकडे आहे, फक्त बावीस. ओके, आता या बावीस दिवसामध्ये जर एखाद्या रविवारी चांगला पाऊस पडला आणि तुमच्या अंगात जर तो पाऊस आला आणि तुम्ही जर तो दिवस वाया घालवला इकडे तिकडे फिरून, तर तुम्ही बर्बाद होऊन राहिले याचे लक्ष घ्या तुम्ही. ओके, हे टार्गेट तुमच्यापासून दूर दूर चाललंय. जर तुम्हाला असं वाटत असेल का डब्ल्यूसीडी एक्झाम जाऊ दे, मजा करून घेऊ का, पाहू टार्गेट करू बीएमसी एक्झाम, नाही झाली बीएमसी एक्झाम तर मरान का मग? मरान का? नाही होऊ शकत. जे समोर दिसतंय त्याला टार्गेट करा. जे समोर येणार आहे, येणार तर आहे माहित आहे, ओके, पण काय करता जर म्हणजे येणार आहे आणि काही अडचणी आल्या त्याच्यामध्ये तर नाही आलं ते तर बरोबर की नाही? मग जे समोर दिसते त्यालाच टार्गेट करणार आहे ना पोट्टे भेंडे हो तुम्ही, बरोबर आहे? दहा सेंटर सगळीच कडले, नॉन टेक्निकल पण घ्या, दोन हवरची रिव्हिजन बॅच घ्या सर प्लीज. बरं, दहा सेंटर, अबे दहा सेंटर सगळीकडले बे महाराष्ट्रात कुठले असणार आहे? जापानचं सेंटर असणार आहे का बे दहा? इथंच डे वाईज स्ट्रॅटेजी हे सगळे घेऊ आपण. हे स्ट्रॅटेजी फॅटॅजी तुम्ही सोडा बे, हे सारं मायावर सोडा, मी करतो तुम्हाला काय करायचं आहे कसं तर. तुमची तयारी दाखवा आता, तुमची तयारी दाखवा का तुम्ही काय आहे, बरोबर आहे, ला दाखवा तुमच्या घरात. ओके, तुमच्या मायच्या चेहऱ्यावर जर तुम्हाला हास्य पाहिजे असेल, तुमच्या बापाचे कॉलर जर टाईट पाहिजे असेल, बावीस दिवस आहे, बावीस. मग सर बावीस दिवसात होऊ शकते का? बिंदास होऊ शकते. पोट्ट्या तो अभ्यास केलाय ना आधी, पेपर पेपर दिले ना तुम्ही आधी डब्ल्यूसीडीचे, बिंदास होऊ शकते. ओके, गरज आहे फक्त ते ओळखायची आता. आणि एकदा जर तुम्ही ओळखलं, स्वतःची कॅपॅसिटी जर केली, सगळं जर तुम्ही आजपासून नियोजन लावलं की नाही, आजपासून इंस्टाग्राम बंद, आजपासून व्हॉट्सअप बंद, आजपासून बंद म्हणजे लिमिटेड जरी वापरलं, काही बावीस दिवसात एवढं काही पंधरा पंधरा तास अभ्यास करायचा आहे का नाही, पण अभ्यास करायचा आहे, पण कन्सिस्टन्सीने अभ्यास करायचा. बावीस दिवस आपले बनवायचे, काही बी असू द्या भेंड, ओके, पण हे बावीस दिवस ज्यानं बनवले तो हिट झाला या कार्यक्रमात, बरोबर आहे. आणि अपेक्षा करतो आणि माझ्या सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की प्रत्येक विद्यार्थी सिरियस होतील आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करतील. तुमच्यासाठी काय सेशन लावायचे ते मी लावतील. ओके, मी नक्की लावणार. तुम्ही व्हिडिओ झाल्यानंतर चाट कमेंट सेक्शन असतो ना तुमच्याकडे, त्या कमेंट सेक्शनवरती टाईप करा की सर मला हे पाहिजे, आम्हाला हे सब्जेक्ट पाहिजे, आम्हाला याची रिव्हिजन पाहिजे, आम्हाला हे सब्जेक्ट जमत नाही. डब्ल्यूसीडी ले तुम्हाला एक सब्जेक्ट आहे, that is soil water conservation structure. Soil water conservation structure नावाचा सब्जेक्ट आहे डब्ल्यूसीडी सिलेबसले. आता पहिले जे पेपर झाला ना त्याच्यात विचारला नव्हता, पाबी पोट्टो, पहिला जो पेपर झाला तुमचा डब्ल्यूसीडीचा त्याच्यात या सब्जेक्टचा एकही प्रश्न नव्हता. पण आता तुम्हाला काय सांगितलं मी ना, थोडं काही ना काही ते डेव्हिएट करत असं कसं असते, खराब वाटते ना बे, आपण झोमते ना बे कोणाकोणाला आपण बोललो म्हणजे. ओके, त्याच्या कार्यक्रमावर जर आपण असं कुडे कुड्या कुड्या मारल्या, झोमणार नाही का त्याले? काढला कठीण पेपर तर थोडसा होऊ शकते ना, आपण तयार राहा. ओके, त्यावेळेस नाही विचारलं होतं म्हणून आता नाही विचार का नाही, आता याला पहिले टार्गेट करा ह्या सब्जेक्टला, विचारू शकते, विचारू शकते. सॉइल वॉटर कन्झर्वेशन स्ट्रक्चर म्हणजे कोणतं? सॉइल इरोजन, सॉइल कन्झर्वेशन, त्याचा युट्यूबवर मी घेतलाय. ओके, परत लावीन मी त्याचे क्लासेस, परत प्रॅक्टिस करून घेईन, तुम्ही टेन्शन नका घेऊ. न्यू कॅन्डिडेट डब्ल्यूसीडीचा फॉर्म भरू शकतात का? न्यू कॅन्डिडेट डब्ल्यूसीडीचा फॉर्म भरू शकत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरेला आहे तेच विद्यार्थी पेपर देणार, तेच विद्यार्थी काय देणार? पेपर देणार. लक्षात घ्या, नवीन विद्यार्थ्याला परत फॉर्म भरता येणार नाही. नवीन विद्यार्थ्यांना बीएमसीचा फॉर्म भरता येईल, टीपीएचा भरता येईल, एटीपीचा भरता येईल, डब्ल्यूआरडी जेईचा भरता येईल. डब्ल्यूआरडी जेई मध्ये परत आठशे सत्त्याण्णव जागेचा अपडेट आलाय, एट नाईन्टी सेव्हन वॅकन्सी आहे डब्ल्यूआरडी जेई मध्ये, बरोबर आहे, एट नाईन्टी सेव्हन. लक्षात घ्या, ताबडतोब खतरनाक कार्यक्रम आहे, दोन हजार चोवीस तुमचं होणार म्हणजे होणार. ओके, चला पटकन अजून काही तुमच्या कमेंट्स पटापट सांगा. निगेटिव्ह मार्किंगवर question zero point two five राहील का? कारण मागच्या व्हिडिओ हा हा negative marking that is zero point two five only. किती? एका प्रश्नाला zero point two five mark कटणार, डब्ल्यूसीडीला zero point two five mark कटणार आहे. अजून काही क्वेश्चन? रिव्हिजन घ्या सर आणि थेरी घ्या, जास्त कन्सेप्ट, बरोबर आहे, कारण की तुमच्या डब्ल्यूसीडीला न्यूमरिकल फक्त आणि फक्त, आताही सांगतो, ओके, तुमच्या याच्यामध्ये जवळपास सत्त्याण्णव टक्के पेपर तुमचा थेरॉटिकल असेल आणि तीन टक्के पेपर तुमचा न्यूमरिकल असेल. याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की न्यूमरिकलवर दोन ते तीन प्रश्न असेल, दोन ते तीन प्रश्न, त्यातलाही प्रश्न मी सब्जेक्ट बी सांगतो. सर्वेवर न्यूमरिकल जर फ्रेम होईल तर सर्वे होईल, जर फ्रेम होईल तर मेकॅनिक्सवर होईल थोडंफार, आणि जर फ्रेम होईल तर इरिगेशनच्या त्याला काय म्हणतो आपण डेल्टा ड्युटी वगैरे असते ना, या तीन पैकीच तुम्हाला न्यूमरिकल दिसन. हे आपलं चॅलेंज आहे, या तीन पैकीच तुम्हाला न्यूमरिकल दिसन. ओके, म्हणून हे सब्जेक्ट आता हे कसं करायचं हे सगळं लावीन मी आता. ओके, चला पटकन थोडा एक मिनिट देतो मी, जोरात बोंबलतो आता, मी हाय लाई एनर्जेटिक आता, कारण की मला पाहिजे पोट्याचं सिलेक्शन.
बरोबर आहे का? पोट्यो पटकन कमेंट सेक्शन एवढा तगडा करून टाका. आता पटकन सांगा, सिलेक्शन पाहिजे का नाही पाहिजे? दोन हजार चोवीस मध्ये अधिकारी बनायचा आहे का असंच बापाच्या पैशानं जगायचं आहे? बरोबर आहे का? बापाला आपल्या पैशावर जगवायचं आहे. हे डिसिजन तुम्हाला आज घ्यायचं आहे, आत्ता घ्यायचं आहे. युट्यूब चॅनलवर पटापट कमेंट ठोका का कोण आले वाटते का यावेळेस मी अधिकारी बना. लिहा तिथं I am will be the officer, I will be the officer. Okay, पटापट सांगा कोणाकोणाला सिलेक्शन पाहिजे. ओके, आणि तगडून पुरी मेहनत करा आता, तगडून. मी तयार आहे मेहनत करून घ्यायसाठी, तुम्ही तयार आहे का पोट्टे मेहनत करण्यासाठी? पटापट कळवा. ओके, या जोशनं आपण चालले यावेळेस दोन हजार चोवीस मध्ये अधिकारी बनल्याशिवाय राहणार नाही आणि पुऱ्या पोट्ट्याचे पेढे मला आले पाहिजे. ओके, मी लय आवडते मला पेढे गिडे भगाड उपतोच तुम्ही, मग मला पेढे भेटले नाही का माझ्या डोक्यात संताप येते, मग त्या पेढ्यासाठी मला हे सगळं करावं लागून राहिलं. बरोबर आहे, कारण की मी माझ्या पैशानं कधी पेढे खात नाही, बल्लाले चिकट आहे मी तसा. हो, चला बे पोट्ट्यो, पाहिजे का बे पोट्ट्यो, पाहिजे का? सारे पोट्टे म्हणून सिलेक्शन पाहिजे, सारे पोट्टे मेहनत करणार का मग? सारे पोट्टे मेहनत करणार. अपडेट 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 पाहिजे होतं, अपडेट भेटलाय, अजून अपडेटच्या पलीकडे काही नाही करू शकत तुम्ही. ओके, डायरेक्ट सहा जुलैले, किती सहा जुलैले मेल इन तुम्हाला मेल घे बे पोट्ट्या, पाय तुझा फोटो हे होते हॉल तिकीट आणि जाय बे पोट्ट्या पेपर द्याले, जा लागते पेपर द्यायला, आता वेळ आली आहे. ओके, संपला आचारसंहिता वगैरे सगळे कार्यक्रम संपले, आता गरज आहे सिलेक्शनची, आता गरज आहे अभ्यासाची. बरोबर आहे, लागा तयारीले पुट्टे हो. ओके, करा चांगली मेहनत, मी आहे तुमच्यासोबत, पुरी the infinity academy तुमच्यासोबत आहे. काय काय पाहिजे सगळं सांगा, चायला सगळं करून टाकू तुमच्यासाठी. बरोबर आहे, पण एक विनंती आहे, ज्याचं ज्याचं सिलेक्शन झालं त्याला पेढे घेऊन पुण्यात या लागन माझ्या ऑफिसमध्ये. बरोबर आहे, आणि स्वतःच्या हाताने एक चार लागन, मी बाकीच्या डब्यातले सारे हिसकून घेऊन वाटल्यास त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. चालते? ओके, तर रिव्हिजन करू आपण चांगल्या प्रकारे, प्रत्येक सब्जेक्टची करू, करंट अफेअर्स करू, नॉन टेक करू, सगळा कार्यक्रम सेट करू. ओके, विश्वास ठेवा स्वतःवर, मेहनत मेहनतीवरती विश्वास ठेवा आणि एकदा अभ्यासाला सुरुवात करायच्या आधी ओके हे रिव्हिजन जे ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करणार आहे, एकदा आपल्या मायबापाचा फोटो नक्की पाहायचा. ओके, नंतर तगड्यानं चालायला अभ्यास करता. ओके, हीच माझी अपेक्षा असणार आहे. ओके, अशाच यानं तुम्ही प्लॅन करणार आणि प्लीज दोन हजार चोवीस मध्ये सिलेक्शन घ्या. हे माझं आधीपासूनचं म्हणणं होतं, परत सांगतो, प्लीज सिलेक्शन घ्या. ओके, तसंच जे नवीन विद्यार्थी आहे, ओके, त्यांनी लक्षात घ्या, आपली टीपीए ची ऑनलाईन बॅच आपली ऑलरेडी वीस जून पासून स्टार्ट झाली आहे. बीएमसी ची बॅच देखील वीस जून पासून स्टार्ट झाली आहे. ओके, ज्या विद्यार्थ्यांना बीएमसी आणि टीपीएच्या करस्पॉन्डिंग बॅचेस जॉईन करायच्या आहे नागपूरला, पुण्याला, नाशिकला, त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता. तसंच मी येतोय आपल्या नाशिक शहरामध्ये. ओके, नाशिकला माझा सेमिनार आहे पंचवीस जूनला. ओके, ह्या सेमिनार सगळ्यांनी अटेंड करा. काहून? कारण की याच्यात मी डब्ल्यूसीडी ची बी स्ट्रॅटेजी सांगेन आणि हे सगळ्या बीएमसी, टीपी, एटीपी याला कसं क्रॅक करायचं आहे ते बी सांगेन. तसंच मी येऊन राहिलो परत नागपूरले बी, ह्याही सेमिनार आहे एकोणतीस जूनले, एकोणतीस जूनले सकाळी अकरा वाजता नागपूरले, पंचवीस जूनले दुपारी चार वाजता नाशिकले. ओके, परफेक्ट स्ट्रॅटेजी असेल साल्याले क्रॅकच करून टाकू पटकन. ओके, तर हे ज्यां-, जे विद्यार्थी नाशिकला ऑफलाईन येऊ शकतात त्यांनी खा-, डिस्क्रिप्शनला नाशिक सेमिनारची लिंक दिली आहे, तिथे जाऊन रजि-, रजिस्ट्रेशन करा. जे विद्यार्थी मला नागपूरला येऊन भेटू शकता एकोणतीस जूनला सेमिनारला, त्यांनी नागपूरच्या रजिस्ट्रेशन लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनला दिली आहे, त्यांनी तिथे येऊन कर-, रजिस्ट्रेशन करा. लगेच भेटूया आपण आणि सिलेक्शनवर मोठ्या प्रमाणात चर्चा करूया. ओके, चालते. वन शॉट रिव्हिजन सिरीज हे तर आपली सुरूच राहणार आहे आणि याच्यामध्ये आपण टार्गेट करणार आता कोण, water conservation department, one shot revision series. तसंच कोण बनेगा एजे मध्ये most expected question series for W C D, सारा कार्यक्रम W C D साठी असणार आहे आता. ओके, तर अशा प्रकारे सेशन असेल. काय अडचण असल्यास आणि लक्षात घ्या, जर तुम्ही कुठल्याही बॅचेसला कुठल्याही क्लासेसला ऍडमिशन करायची आहे तुम्हाला, ओके, आणि ती ऍडमिशन तुम्हाला माझ्याकडे करायची आहे, ओके, तर काय असतात मल्टिपल ज्या अकॅडमीज आहे त्या एका नावाच्या चालतात. ओके, तर ऍडमिशन दुसऱ्या क्लासेसला करायच्या आधी मेक शुअर कन्फर्म करा की तिथे खरंच मी शिकवतो की नाही शिकवत. ओके, तिथे मी खरंच शिकवतो की नाही शिकवत याचा आधी तुम्ही हे करा आणि त्याच्यानंतरच ऍडमिशन करा. ओके, किंवा जर तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती मला मेसेज करा की सर हे हे अकॅडमी आहे पण मला तुमच्याकडे जॉईन करायचे आहे, तर मला या नंबरवरती मेसेज करा. ओके, चालते. डब्ल्यू सी डी साठी आपण लढा दिलेला होता, आपण याच्यामध्ये जिंकलो आहे, आता बाकी सगळे उभे राहील इथे येऊन. ओके, आता कारण की चालेल ना आता ऍडमिशन, ओके, डब्ल्यू सी डीचं परत, ओके, आपल्याला नाही पाहिजे. आपण विद्यार्थ्यांसाठी लढा घेतला, त्यात विद्यार्थ्यांचा मी सहभाग घेतला, विद्यार्थ्यांना माझी गरज होती, मी सपोर्ट केला, बाकी कोणी सपोर्ट केला का तुम्हीच सांगा. ओके, कोणी सपोर्ट केला का नाही, भेंड कोणी नाही केलं, पण आता सगळे येतील. ओके, असू द्या, आपल्याला काही नाही, तुम्ही अभ्यास करा, मी तुमच्यासोबत आहे आणि रिव्हिजन सिरीज आपण तुमची नक्की लावूया. Thank you so much. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला, that is कोण बनेगा ए जेई डब्ल्यू सी डी चे most expected question. Thank you so much guys. Be officer, okay, अधिकारी बनून पटकन या, पटकन पेढे खायचे अमल. चालतंय, बाय बाय, टेक केअर.